बीड जिल्ह्याच्या नावानं वर्तमानपत्र आणि मीडिया, बीड जिल्हा तसा गुंडगिरीचा जिल्हा, गुंडांचा जिल्हा नाही असं मी मानतोय. बोटावर मोजण्यासारखे दोन चार गुंड जर सोडले असतील ते असतील ते गुंड, परंतु हा जिल्हा नाना म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलापासून ते गोपीनाथ मुंडेपर्यंत असणाऱ्या सभ्य लोकांचा सुद्धा हा जिल्हा आहे. तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत ज्यांच्यावर कसलेच गुन्हे नाहीत अशा लोकांचा सुद्धा हा जिल्हा आहे. सर्वसामान्य माणसं इथं राहतात. त्या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालण्याचा कुणालाही अधिकार नाही. प्रशासनाला माझी एक विनंती आहे, गेवराई, माजलगाव आणि परळी हे वाळूचे घाट प्रशासनानं सुरू केलेले आहेत आणि वाळू माफिया जर वाळू काढायला निघाले तर गुंडगिरी, दबंगिरी, लोकांना मारून टाकणे, चिरडून टाकणे, मर्डर करणे असे प्रकार वाढणार आहेत. एखादे काय बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ वीस पंचवीस टेंडर निघालेले आहेत वाळू घाटांचे. द्या, वाळू घाटाचा महसूल शासनाला मिळालाच पाहिजे पाहिजे, परंतु शासनाच्या ज्या तीन अटी आहेत वाळू घाटावाल्यांच्यासाठी, त्या तीन अटी शासनाने त्यांच्यावरती सांगितल्या पाहिजे, लादल्या पाहिजेत नव्हे त्याच्या त्याचा काटेकोर पालन केलं पाहिजे. नंबर एक, जो वाळू घाट सुरू करायचा आहे त्या वाळू घाटावरती लाईव्ह कॅमेरे सुरू झाले पाहिजेत. ते त्याच्यातच आहे, म्हणजे त्यांच्या अटीमध्येच आहे लाईव्ह कॅमेरे. आणि गाड्यांना जी पी एस, ही गाडी कुठं जाते त्याची नोंद कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस आणि डेप्युटी कलेक्टर ऑफिस, संबंधित उपविभागीय अधिकारी त्यांच्याकडे त्याची नोंद असली पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की कलेक्टर साहेबांनी त्या हॉलमध्ये ते सीसीटीव्ही लावला पाहिजे की या गाड्या कुठं जातात, लोकांनाही दिसलं पाहिजे की या गाड्याचा व्यवहार कसा होतोय. ही नंबर एक माझी मागणी आहे. नंबर दोन, दुसरी नंबरची माझी मागणी आहे घाटामध्ये, घाटाच्या संदर्भामध्येच मशिनरी अलाउड नाही, लोक मजुरा मजुरा करवी गाड्या भरल्या गेल्या पाहिजेत, वाळू भरली गेली पाहिजे. यंत्र सामुग्री, पोकलायन, जेसीबी अलाउड नाही, त्याच्यावरती नियंत्रण जिल्हाधिकारी आणि त्यांच्या महसूल खात्यानं आणि पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि नंबर तीन, ओव्हरलोड गाड्या. ओव्हरलोड गाड्या आहेत. ओव्हरलोड गाड्या म्हणजे चार ब्रासपेक्षा जास्त त्या गाडीमध्ये वाळू भरता येणार नाही. चार ब्रास पेक्षा जास्त अर्धा ब्रास जरी भरली तर त्याला दोन लाख रुपये दंड आहे त्या गाडीला. अशा पद्धतीचे माझ्या तिन्ही मागण्या जर जिल्हा अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात राबवल्या की जे ज्या मागण्या माझ्या काही वेग म्हणजे मागण्या मागण्या नाहीत ह्या, जी तुम्ही अटी आणि शर्ती आहेत त्या
प्रकार होत आहेत. काय नेमकं या विरोधात तुमची रस्त्यावर ल- ची लढाई कशा पद्धतीने?
नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की गेल्या वर्ष दोन वर्षापूर्वी इथं पवनचक्क्या आल्या, पवनचक्क्यातून गुंडगिरी तयार झाली, दादागिरी सुरू झाली, लोकांना मारून टाकण्याचे प्रकार झाले. त्याच पद्धतीनं या ऊर्जा कंपन्याच्या मार्फत लोकांवरती दहशत निर्माण करून लोकांना ठार करण्याचं काम सुद्धा गुंडांच्या मार्फत होणार आहे. आणि असं होणार असेल तर आम्ही रस्त्यावरची लढाई म्हणजे कलेक्टर ऑफिसला घेराव घालण्याचं काम आम्ही करू, तहसील ऑफिसला घेराव घालण्याचं काम आम्ही करू, कलेक्टरला घेराव घालू, तहसीलला घे तहसीलदारांना घेराव घालू, डेप्युटी कलेक्टरला घेराव घालू, परंतु अशा पद्धतीचं लोकांमध्ये लोकां लोकांचं आम्ही नुकसान होऊ देणार नाहीत आणि लोकांच्या जमिनी हडपू देणार नाहीत. तोच माझं म्हणणं आहे की वाळू माफियाकडून लाभार्थ्यांना वाळू मिळत नाही, शासनाकडूनही वाळू माफिया मिळू देत नाहीत. इंदिरा आवास असेल, रमाई आवास असेल किंवा पंतप्रधान योजनेतले घरं असतील ते मात्र ठप्प आहेत. लोकांच्या बिल्डिंग मात्र वाळूचा ठेके बंद असताना सुद्धा लोकांच्या बिल्डिंगवरती बिल्डिंग चढलेल्या आहेत. या तीन वर्षात जेवढ्या बिल्डिंग झाल्या नाहीत तेवढ्या दहा वर्षामध्ये बिल्डिंग झालेल्या नाहीत, तेवढ्या तीन वर्षामध्ये झालेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ वाळू ही चालू आहे, चोरून वाळू चालू आहे, वाळूचे ठेके वाळू माफियाकडून चालू आहे.
अनेक ठिकाणी आपण बघितलं गायरानाबरोबरच.